आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरमधे पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नागरी आणि लष्करी आस्थापनांना धक्का न लावता 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूरचं सर्वपक्षीय नेत्यांकडून कौतुक. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत व्यक्त झाला प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास. गडचिरोलीत खनिकर्मविषयक अभ्यासक्रमासाठी गोंडवाना विद्यापीठाचे परदेशी विद्यापीठांबरोबर करार. महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय तिरंगी मालिकेत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 23 धावांनी विजय. आणि ज्येष्ठ नाट्यसमीक्षक आणि अभिनेते माधव वझे यांचं निधन. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय संरक्षण दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त झाले आहेत. परराष्ट्र व्यवहार विभागाचे सचिव विक्रम मिस्री, भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि हवाई दलाच्या विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी दिल्लीत झालेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. पहाटे 1:05 सुरू झालेली ही मोहीम 1:30 वाजता संपली. गेली 30 वर्ष पाकिस्ताननं पुरवलेल्या पायाभूत सुविधांच्या आधारे इथं दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं. पाकिस्तानच्या कोणत्याही नागरी वस्तीला किंवा लष्करी आस्थापनांना धक्का न लावता ही मोहीम फत्ते झाल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरनंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं झाली. मंत्रिमंडळ सदस्यांनी या मोहिमेबद्दल प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी दुपारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन त्यांना ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती दिली. या मोहिमेच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. भारतीय संरक्षण दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचं सर्वपक्षीय नेत्यांनी कौतुक केलं आहे. पहलगाममध्ये देशातल्या निरपराध बांधवांच्या निर्घृण हत्येला भारतानं दिलेली प्रतिक्रिया म्हणजे ऑपरेशन सिंदूर आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. जगानं दहशतवादाबाबत झिरो टॉलरन्स धोरण दाखवलं पाहिजे, असं मत परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी व्यक्त केलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव तसंच राज्यमंत्री एल मुरुगन यांनीही या मोहिमेच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. आपल्याला भारतीय लष्कराचा अभिमान आहे, असं लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. CONGRESS दहशतवादाविरोधात कोणतीही निर्णायक कारवाई करण्यासाठी लष्कर आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, असं CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे.
भारतीय सैन्याचा आपल्याला अभिमान असून ऑपरेशन सिंदूरद्वारे सैन्यानं केलेली कामगिरी अतुलनीय आहे. तसंच पहलगाम इथं दहशतवाद्यांच्या हल्ल्यात बळी गेलेल्या पर्यटकांना ही खरी श्रद्धांजली असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. भारताच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणाऱ्या भारतीय सैन्य दलावर प्रत्येक भारतीयाचा पूर्ण विश्वास आहे आणि आज तोच विश्वास सार्थ ठरवत भारतीय हवाई दलानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला, अशी प्रतिक्रिया माजी संरक्षण मंत्री शरद पवार यांनी दिली. पवार यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याशी बोलून आपल्या भावना व्यक्त केल्या. दहशतवादाचा पूर्णपणे बिमोड करणं आवश्यक असल्याचं सांगत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदित्य ठाकरे यांनी संरक्षण दलाचं कौतुक केलं आहे. 26 निरपराधांचे बळी घेणाऱ्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं असल्याची प्रतिक्रिया राज्यात उमटत आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
कुठलाही दहशतवाद भारत सहन करणार नाही हे भारतीय सैन्य दलानं दाखवून दिलं आहे. ऑपरेशन सिंदूर या मोहिमेनं हे सिद्धच केलं आहे. या हवाई हल्ल्यानं दहशतवाद्यांचे तळ आणि प्रशिक्षण केंद्र उद्ध्वस्त केलेली आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सैन्यदलाचं कौतुक तर केलंच, शिवाय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सर्व मिळून मनपूर्वक अभिनंदन करूया. प्रिसिशन पद्धतीनं एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे 9 अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत. सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर हे नाव मला असं वाटतं की अधिक बोलकं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितलं.
ते आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशास तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवला.
पाक पुरस्कृत दहशतवाद भारत कधीही सहन करणार नाही हे सिद्ध झालं असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार देखील म्हणाले. सैन्यदलाच्या कारवाईबद्दल लष्करी दृष्टिकोनातून प्रकाश टाकताना हेमंत महाजन यांनी विस्तृत प्रतिक्रिया दिली.
पाकिस्तानला अतिशय चांगलं असं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पाकिस्तानचे जे तीन मोठे दहशतवादी गट होते, लष्कर ए तोयबा आहे, जैश ए मोहम्मद आहे, हिजबुल मुजाहिद आहे, त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. 9 ठिकाणी हल्ले करण्यात आले, खूप क्षेपणास्त्राच्या मदतीने हल्ले केले आणि जे जे तिथे होते ते मारले गेले. म्हणजे या क्षणाला जेवढे दहशतवादी होते हे सगळे मारले गेलेले आहेत.
सेवानिवृत्त लष्करी अधिकारी कर्नल शैलेश रायकर यांनी देखील आपलं मत मांडलं.
या हल्ल्यामुळे देश म्हणून भारतावर जरी काही विपरीत परिणाम झाला नाही तरी आंतरराष्ट्रीय राजकारणातील देशाची प्रतिमा डागाळली जाते. देशाचे नागरिक तसेच सैन्यदले यांच्यामध्ये संताप व विफलतेचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे देशाने म्हणजेच पर्यायाने केंद्र सरकारने देशाचे सार्वभौमत्व तसेच नेतृत्वाची निर्णय क्षमता सिद्ध करण्यासाठी लष्करी कारवाई करणे अपरिहार्य ठरते.
सैन्यदलाच्या या कारवाईबद्दल दहशतवादी हल्ल्यामध्ये मरण पावलेल्या पर्यटकांचे नातेवाईक म्हणाले.
भारतीय सेनेने आत्ता जो स्ट्राईक केला, 9 मिसाईल सोडले, तर ते ऐकून खूप बरं वाटलं की त्यांनी बदला घेतला. पहलगाममध्ये ज्यांनी अतुल आणि त्याच्याबरोबर अजून ज्या 26 जणांनी बलिदान दिलंय त्यांच्या आत्म्याला पण शांती लाभली असेल आता. आणि भारत सरकारने बदला घेतलाय, त्यांचे आभारच आहेत. आणि ही त्यांनी आता सुरुवात केली आहे, दहशतवादाचं त्यांनी मूळ नष्ट करावं अशी माझी इच्छा आहे.
सैन्य दलांच्या या कारवाईनंतर आता भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या दहशतवादी संघटना आणि त्यांचे पाठीराखे पुरेपूर बोध घेतील हे नक्की.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय तिरंगी मालिकेत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 23 धावांनी विजय मिळवला. भारतानं प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 50 षटकात 9 गडी गमावून 337 धावा केल्या आहेत. जेमिमा रॉड्रिग्जनं 123 धावा केल्या, दीप्ती शर्मानं 93 तर स्मृती मंधनानं 91 धावांचं योगदान दिलं. भारताच्या धावसंख्येचा पाठलाग करताना श्रीलंकेला 50 षटकात 7 गडी गमावून 314 धावा करता आल्या. एनेरी डर्कसेननं सर्वाधिक 81 तर कर्णधार क्लो ट्रायननं 67 धावा केल्या. भारतातर्फे अमनजोत कौरनं 3 तर दीप्ती शर्मानं 2 बळी मिळवले. खनिज संपन्न गडचिरोली जिल्ह्यात खनिकर्म विषयाचे विविध अभ्यासक्रम उपलब्ध होणार आहेत. स्वायत्त विद्यापीठ तंत्रज्ञान संस्था स्थापन करण्याबाबत गडचिरोलीचं गोंडवाना विद्यापीठ आणि ऑस्ट्रेलियाचं कार्टिन विद्यापीठ यांच्यात आज यासंदर्भातल्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. MUMBAI त राजभवन इथं राज्यपाल CP Radhakrishnan आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा करार झाला. प्रसिद्ध अभिनेते आणि नाट्यसमीक्षक माधव वझे यांचं आज सकाळी निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. केंद्र शासनाकडून दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा पहिला सुवर्णकमळ पुरस्कार प्राप्त करणाऱ्या श्यामची आई या चित्रपटात त्यांनी बालकलाकार म्हणून श्यामची भूमिका केली होती. राज्यनाट्य स्पर्धेमध्ये उत्कृष्ट अभिनयासाठी त्यांना पदकं मिळाली होती. डिअर जिंदगी, थ्री इडियट्स या हिंदी चित्रपटातल्या त्यांच्या भूमिका प्रेक्षकांच्या विशेष स्मरणात राहिल्या. ते पुण्याच्या वाडिया महाविद्यालयातून इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून निवृत्त झाले होते. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आज राज्यात ठिकठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आलं. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कमीत कमी वेळेत अधिकाधिक नागरिकांपर्यंत मदत पोहोचवता यावी, तसंच नागरिकांनी घाबरून न जाता स्वतःला सुरक्षित ठेवावं यासाठी आज ही सराव प्रात्यक्षिकं करण्यात आली. पालघर जिल्ह्यात डहाणू वाढवण भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. काल रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे डहाणूमधल्या अनेक मच्छीमार बोटींचं नुकसान झालं आहे. धुळे शहर आणि परिसरात आज दुपारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. हवामान. पुढचा आठवडाभर राज्याच्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरमधे पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नागरी आणि लष्करी आस्थापनांना धक्का न लावता ९ दहशतवादी तळ उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूरचं सर्वपक्षीय नेत्यांकडून कौतुक. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत व्यक्त झाला प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास. गडचिरोलीत खनिकर्मविषयक अभ्यासक्रमासाठी गोंडवाना विद्यापीठाचे परदेशी विद्यापीठांबरोबर करार. महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय तिरंगी मालिकेत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 23 धावांनी विजय. आणि ज्येष्ठ नाट्यसमीक्षक आणि अभिनेते माधव वझे यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.